मित्रांनो, एक मोठी अपडेट इयत्ता अकरावी ऑनलाईन प्रवेशासंदर्भात आलेली आहे. आपणा सर्वांना माहीत आहे की नियमित फेरी तीन ही सुरू झालेली आहे आणि विद्यार्थ्यांनी दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस व दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीसला आपले पसंतीक्रम नोंदवलेले आहेत. या अगोदर जे वेळापत्रक आलं होतं त्या वेळापत्रकानुसार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसपासून ते दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत विद्यार्थ्यांना आपले प्रवेश निश्चित करावयाचे होते, परंतु आता त्यामध्ये बदल झालेला आहे. तो बदल असा आहे की दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसच्या ऐवजी दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजतापासून प्रवेश सुरू होतील आणि दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसला
संध्याकाळी पाच वाजून तीस
मिनिटापर्यंत विद्यार्थ्यांना आपले प्रवेश निश्चित करावयाचे आहे. त्यामध्ये जी कार्यवाही करायची आहे ती पुढीलप्रमाणे. तर पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता नियमित फेरी तीन यादी अलॉटमेंट पोर्टलवर जाहीर करणे. त्यानंतर स्टुडंट अँड कॉलेज लॉग इनमध्ये तपशील दर्शविणे, विद्यार्थ्यांना एस एम एसद्वारे संदेश पाठविणे, display of cut off list for the admission round म्हणजेच कट ऑफ लिस्ट जी आहे ती सुद्धा पंचवीस तारखेलाच सकाळी दहा वाजता दिसेल. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्याला मिळालेल्या विद्यालयात जाऊन आपला प्रवेश निश्चित करायचा आहे, परंतु विद्यालयात जाण्याच्या अगोदर विद्यार्थ्यांना आपल्या लॉग इनमध्ये जायचं आहे आणि आपल्याला कोणतं कॉलेज मिळालं ते चेक करायचं आहे आणि ते चेक केल्यानंतर जर पाहिजे ते कॉलेज मिळालं असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशन करायचं आहे. अशा प्रकारे आपल्या लॉग इनमध्ये प्रोसीड फॉर ॲडमिशन हे टॅब प्रेस केल्यानंतर मग आपले मूळ कागदपत्र म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन संबंधित कॉलेजमध्ये जायचं आहे आणि आपली ॲडमिशन पक्की करायची आहे, आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. तर स्टुडंट्सनी जे डॉक्युमेंट्स सादर केलेले आहेत तर ते डॉक्युमेंट्स त्या संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयाने किंवा कनिष्ठ महाविद्यालयाने तपासायचे आहेत आणि पोर्टलवर दाखवल्याप्रमाणेच ते डॉक्युमेंट्स आहेत की नाही हे तपासून घ्यायचं आहे आणि सर्व योग्य असेल तर ॲडमिट टॅब प्रेस करायची. अशा प्रकारे त्या विद्यार्थ्याचा प्रवेश हा कॅपद्वारे निश्चित होऊन जाईल. जर त्यामध्ये काही तफावत असेल तर अशा वेळेला तो प्रवेश रिजेक्ट करता येईल किंवा एखाद्या विद्यार्थ्याने घेतलेला प्रवेश रद्द करण्यासंदर्भात जर अर्ज केला असेल तर अशा प्रसंगी कॅन्सल टॅब प्रेस करता येईल आणि एखाद्या विद्यार्थ्याचा प्रवेश हा रद्दसुद्धा करता येईल. परंतु अशा प्रकारे प्रवेश रद्द करत असताना त्या विद्यार्थ्याला ओ टी पी जाईल आणि तो ओ टी पी दाखल केल्यानंतरच त्याचा प्रवेश हा रद्द होईल. त्यानंतर ज्यांनी कोटा अंतर्गत फॉर्म्स भरलेले आहेत तर सव्वीस तारखेला सकाळी कोटा अंतर्गत अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांची यादी ही विद्यालयांच्या लॉग इनमध्ये दिसेल. इनहाऊस कोटा, व्यवस्थापन कोटा आणि अल्पसंख्याक कोटा असे तीन प्रकारचे कोटे आहेत. तर त्याचा जर नंबर या कोट्यामध्ये लागला असेल तर ते दिसून पडेल. विद्यार्थ्यांनी प्रवेशासाठी कोटा गुणवत्ता यादी, निवड यादी दर्शनी भागात प्रसिद्ध करायची आहे. म्हणजे विद्यालय जे आहेत, कनिष्ठ महाविद्यालय जे आहेत, तर विद्यालयांनी आपली जी कोट्याची गुणवत्ता यादी आहे ती लावायची आहे आणि जे विद्यार्थी कोटा अंतर्गत प्रवेशासाठी पात्र आहेत त्या विद्यार्थ्यांशी कनिष्ठ महाविद्यालयांनी संपर्क साधायचा आहे आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना एक ओ टी पी जाईल आणि तो ओ टी पी नोंदवून त्या विद्यार्थ्याचा प्रवेश निश्चित होईल. प्रवेश निश्चित करत असताना संबंधित विद्यार्थ्याचे सर्व कागदपत्र तपासून बघणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे विद्यालयांनी पात्र विद्यार्थ्यांचे कोटा अंतर्गत प्रवेश निश्चित करायचे आहे. तर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना ॲडमिशन लेटर द्यायचं आहे, तरच तो प्रवेश निश्चित झाला असं विद्यार्थ्यांनी समजावं, अन्यथा तो अनिश्चित स्वरूपाचा कार्यवाही ठरेल. त्यानंतर सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीसला सायंकाळी सहा वाजता रिक्त जागा वेबसाईटवर प्रदर्शित होतील, व्हॅकन्सीज दिसतील आणि त्या व्हॅकन्सीज चेक करून पुढच्या कार्यवाहीला म्हणजेच नियमित फेरी चारला सुरुवात होईल. तेव्हा विद्यार्थ्यांनी, पालकांनी, शिक्षकांनी झालेला बदल लक्षात घेऊन कार्यवाही करावी. धन्यवाद.